घर म्हणजे आपुलकी आणि एकमेकांची साथ. पण काही वेळा असं का होतं की घरात सतत काही ना काही कारणाने भांडणं होतात? जेव्हा घरात सतत भांडणं होऊ लागतात तेव्हा घरातल्या भिंतींवरचा आधारही हळूहळू ढासळू लागतो. घरातल्या सततच्या राग, द्वेष, तणावाच्या वातावरणामुळे देवतेची कृपाही लोप पावली जाते. सततच्या भांडणाचं मुख्य कारण नकारात्मक ऊर्जा असू शकते, परंतु अशा वेळी केवळ एकमेकांची चूक काढून काहीच साध्य होत नाही. त्याऐवजी घरातल्या ऊर्जेला बदलणं, शुद्ध करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. यासाठी काही विशेष उपाय नक्की करू शकता. पहिले तर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक छोटासा प्रयोग करून पाहावा. एका काचेच्या ग्लासात पाणी भरून त्यात थोडं गंगाजल घालावं, त्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकाव्या आणि ते काचेचं भांड घराच्या कोणत्याही कोपऱ्यात लपवून ठेवावं. तब्बल 24 तासानंतर त्या पाण्याचा रंग तपासावा. जर पाण्याचा रंग पूर्णपणे बदलला असेल तर समजून जावं की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे. पण समजा त्या काचेच्या भांड्यातील पाण्याचा रंग बदलला नाही तर समजून जावं की घरात नकारात्मक ऊर्जा नसून भांडणाची काहीतरी वेगळीच कारणं आहेत ते. आणि जर नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. घराच्या दरवाजासमोर कुंडी ठेवली असेल किंवा खिडकी असेल तर बादलीत पाणी घेऊन त्यात अर्धा लिंबाचा रस घालावा आणि त्याने खिडकी आणि कुंडी पुसावी. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. त्याचबरोबर घरात सकाळी केर काढल्यानंतर जेव्हा तुम्ही फरशी पुसता तेव्हा पाण्यात सैंधव मीठ घालावं आणि त्या पाण्याने पोछा करावा. तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर मंगळवारी आणि शनिवारी तरी हा उपाय नक्की करावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा घरात राहते. त्याचबरोबर घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी पूजेत वापरला जाणारा कापूर खूप उपयुक्त ठरू शकतो. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या तुपात कापूर बुडवून पितळाच्या भांड्यात जाळावा. असे केल्याने घरात शांतता राहते आणि कलह किंवा भांडणं होत नाही. आठवड्यातून किमान कोणत्याही 3 दिवस कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात पसरवला तर घरातील शांतता कायम राहते. घरातील अंतर्गत कलह दूर करण्यासाठी मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात पंचमुखी दिवा लावावा. याशिवाय घरात बजरंगबली समोर अष्टगंध जाळून त्याचा सुगंध घरभर पसरवावा. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपून सकारात्मक ऊर्जा वाहू लागते आणि घरात सुखशांती नांदू शकते.
त्याचबरोबर घरातील अंतर्गत कलह दूर करण्यासाठीही केशरचा वापर करू शकता. यासाठी अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर केशर मिसळून अंघोळ करावी. यानंतर घरातील मंदिरात पूजापाठ करून केशराचा टिळा लावावा. केशराचे दूध प्यायल्याने घरात शांतता आणि सौहार्द कायम राहतं असं म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरात पैशांशी संबंधित वाद असेल तर खर्चासाठी किंवा व्यवहारांसाठी तुम्हाला तिजोरीची दिशा बदलणं खूप आवश्यक आहे. तिजोरी नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असली पाहिजे. चुकीच्या दिशेने असलेली तिजोरी संपत्तीशी संबंधित वादाला आमंत्रण देत असते. जर पती पत्नीमध्ये विवाद होत असेल तर हे वास्तुदोषाचं लक्षण असू शकतं. यातून मुक्ती मिळवण्यासाठी बेडरूमच्या रंगाची काळजी घेतली पाहिजे. बेडरूमचा रंग कधीही गडद असू नये, हलका रंग असला पाहिजे. असे म्हटले जाते की हलके रंग परस्पर प्रेम आणि सामंजस्य वाढवण्यास मदत करतात. घरातील प्रत्येक लहान सहान गोष्टीत घरातल्या सदस्यांमध्ये भांडणं होत असतील तर सतर्क होणं आवश्यक आहे. त्वरित वास्तुदोषाचे निवारण करणंही महत्त्वाचं आहे. यासाठी प्रथम घरातील बेडरूमची दिशा तपासा. चुकीच्या दिशेला बेडरूम असणं अनावश्यक वादाला कारणीभूत ठरू शकतं. वैवाहिक जोडप्याचे बेडरूम नेहमीच नैऋत्य दिशेला असावे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी स्वयंपाकघरात 1.25 किलो खडे मीठ एका लाल कपड्यात बांधून अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाचीही नजर पडणार नाही. असे केल्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरभर सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. तुमच्या पण घरात सतत भांडणं होत आहे का? मग हे उपाय नक्की करून बघा. थोडा घरात बदल करा, थोडा स्वतःमध्ये बदल करा, कारण जेव्हा मन शांत असतात तेव्हाच घर नात्यांनी जुळलेलं असतं. हे केल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.